Worli hit and run प्रकरण ताजे असतानाच मुंबईच्या Versova समुद्र किनाऱ्यावर देखील एक हिट अँड रनची घटना उघडकीस आलेली आहे. मुंबईच्या Versova समुद्र किनाऱ्यावर असणारी जी झोपडपट्टी, ह्या झोपडपट्टीमधील दोन तरुण जे आहेत ते रात्री उकाड्यामुळे हैराण झाले होते आणि या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर ते झोपण्यासाठी आले होते. मात्र सोमवारी पहाटे 5:30 5:45 वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी जे आहे ते एक उच्चभ्रू व्यक्तीची गाडी आली आणि या गाडीखाली त्या दोघांना चिरडलं गेलं आणि यामध्येच गणेश यादव उर्फ टल्ली याचा जागेवरच मृत्यू झाला होता. त्याचा साथीदार देखील या घटनेमध्ये जखमी झालेला आहे. आपण पाहू शकतो, मी सध्या आहे Versova समुद्र किनाऱ्यावर उभा. आपण या ठिकाणी जी झोपडपट्टी दिसते, या झोपडपट्टीमध्ये अत्यंत दाटीवाटीने लोक राहतात आणि मुंबईत जो पाऊस सध्या सुरू आहे, मात्र पावसाने काही दिवसापासून उघडीप घेतलेली आहे आणि यानंतर आता मुंबईत उकाडा सुरू झालेला आहे आणि या उकाड्यापासून सुटका करून घेण्यासाठी जो गणेश आणि त्याचा साथीदार या ठिकाणी झोपण्यासाठी आला होता. मात्र नागपूरवरून तरुण मुंबईमध्ये आले होते. या आणि चौपाटी फिरण्यासाठी या ठिकाणी आले, मात्र अत्यंत वेगात आलेली गाडी जी आहे ती गणेश आणि त्याच्या मित्राच्या अंगावरून गेली आणि यातच गणेशचा जागेवर दुर्दैवी मृत्यू देखील झाला होता. या प्रकरणी Versova पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर जे आहे ते पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास जे आहे ते आरोपीला नाशिक येथून अटक केलेली आहे. आरोपीची सध्या मेडिकल तपासणी देखील करण्यात आली आहे. त्याने मद्यपान केलं होतं का याचा देखील आता पोलिसांकडून तपास सुरू आहे. मात्र हे सगळे जी काही घटना आहे ती लॅबमधून रिपोर्ट आल्यानंतरच सिद्ध होईल. मात्र तोपर्यंत पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे दोन्ही आरोपी, सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि या ठिकाणी जे आहे ते पर्यटकांसाठी असणारी चौपाटी आहे. मात्र या ठिकाणी वेगात गाड्या चालवण्याचा प्रकार मागील काही दिवसापासून घडत आहे आणि आता यामुळे पोलीस देखील सज्ज झाले असून या ठिकाणी पर्यटकांच्या गाड्यांना मनाई करण्याचा निर्णय देखील आता पोलिसांनी घेतलेला आहे. Camera person Mahendra Sami, Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.